नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये. जर तुमच्याही घरी असे प्रॉब्लेम्स असतील की रोज रोज एकाच पद्धतीची डाळ बनवून खातोय किंवा आपल्याला धावपळ असते, सगळ्याच गोष्टी असतात, तर ही मस्त अशी recipe तुमच्यासाठी आहे, मुगाच्या डाळीची आमटी एक वेगळ्या पद्धतीने. तर इथे गावरान मुगाची डाळ घेतली आहे आणि डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे मी, आणि तुम्ही पातेल्यातही शिजवू शकता तिला, कारण की मुगाची डाळ पटकन शिजते. तर ही सालीसकट डाळ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली की गरजेपुरतं पाणी टाकले, हिरव्या मिरचींचे तुकडे, थोडंसं हिंग, हळद आणि तेल टाकले आणि दोन शिट्ट्या करून घेते आहे मी. आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी डाळ शिजली गेलेली आहे. चांगलं त्याला मिक्स करून घेते आहे मी थोडंसं. आणि फोडणीची तयारीसाठी पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये तेल घेतले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल टाकू शकता कमी जास्त. त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी देते आहे. हिंग ऑलरेडी टाकलं होतं डाळीमध्ये, त्याच्यामुळे हिंग नाही टाकत आहे. लसण टाकलं आहे, लसण चांगला भाजला की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि व्यवस्थित फोडणी झाली की त्याच्यामध्ये आपली शिजलेली जी डाळ आहे ती टाकायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ अशी डाळ बनवू शकता. मी पाणी टाकलं आहे वरून आणि चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, तुमच्या घरी खात असतील तर टाका. आणि वरून मस्त अशी कोथिंबीर. कशी वाटली गावरान पद्धतीची डाळ कॉमेंट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब.